नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. माझ्याबरोबर माझे मित्र रवी भांडारे, ज्यांनी कुरवपूरला आलेल्या भाविकांना आत्तापर्यंत सहकार्य केलं आहे, ते माझ्याबरोबर आहेत. आज भाविकांना कळवण्यास आनंद होतो की कुरवपूरला बऱ्याच ज जणांची येण्याची इच्छा होती, बरेच जण येऊन गेलेले आहेत, परंतु बऱ्याच वेळा इथं पाणी असतं, पाण्यामध्ये मगरी असतात, बुट्टीवाल्यांचा त्रास होतो. या गोष्टी लक्षात घेऊन मी सात आठ वर्षापूर्वी या नदीवर पूल व्हावा म्हणून प्रयत्न के करत होतो. अखेर श्रीपाद वल्लभांच्या कृपेने त्याला मान्यता मिळाली. पाच सहा वर्षांनी हा पूल तयार झाला. तो पाहण्यासाठी मी आलो. माझ्या मागच्या बाजूला जे दिसतंय ते मंदिर आहे आणि जे आत्तापर्यंत कुरवपूरला जाऊन आलेत तिथं जो मोठा वटवृक्ष आहे तो इथून वटवृक्ष दिसतोय. म्हणजे मंदिराची जी उजव्या बाजूची बाजू आहे तिथं जो सातशे वर्षापूर्वीचा वटवृक्ष आहे, ज्या वटवृक्षाने श्रीपादांना पाहिलं तो वटवृक्ष इथून दिसतोय. तिथपर्यंत आता आपल्या गाड्या जातील. तो पूल मी दाखवलेला आहे. हा पूल होणं फार गरजेचं होतं. असंख्य भाविकांना इथं येण्याची इच्छा होती, आता ती फलद्रूप झालेली आहे. मला पुलाच्या उद्घाटनाला येता आलं नाही. नंतर मी म्हणालो होतो माझ्या व्हिडिओमध्ये की मी एकदा समक्ष जाईल. आता मी सर्व काही हे पाहिलेलं आहे आणि त्याबाबत मी जी माहिती आहे ती मी सविस्तर वेगळ्या व्हिडिओमध्ये देईल. या कुरवपूरला यायचं म्हणजे ही श्रीपाद वल्लभांची अनुष्ठान भूमी आहे. श्रीपाद वल्लभ इथं चौदा वर्ष वास्तव्य केलं आणि त्यांच्या पदस्पर्शाने ही भूमी पुण्य पुण्यमय झालेली आहे. अत्यंत पवित्र स्थान आहे. गर्दी गोंधळ काही नाही. आता थोडी वाहतूक वाढेल, पण हा पूल पाहिल्यानंतर मला खूप समाधान वाटलं की जी जी कामं मी हातात घे हाती घेतली ती श्रीपाद श्रीवल्लभांनी करून घेतली, त्याचा आनंद मला आहे. आज हा पूल पाहिला, पुलावर मी आलेलो आहे आणि समोर माझ्या मागच्या बाजूला जे मंदिर दिसतंय तिथं जाणं अत्यंत सोपं झालं आहे. आता या पुलाचा फायदा तोटा अनेक गोष्टी हळूहळू मी सांगेल, परंतु आता मी सांगतो की आता पंचपाडला जाण्याची गरज नाही. तुम्ही रायचूरला उतरल्यानंतर केवळ चाळीस मिनिटांमध्ये तुम्ही ह्या पुलावर म्हणजे मंदिराजवळ येऊ शकता. एवढा हा सुंदर मार्ग झालेला आहे. वाटेमध्ये दोन बाय दोनचा रस्ता झालेला आहे. वाटेमध्ये ज्या सोयी आहेत त्या सविस्तर व्हिडिओमध्ये मी करणार आहे. माझा हा व्हिडिओ पहा, अनेकांना फॉरवर्ड करा. अनेक मी याला जोडून जे उप काही व्हिडिओ करणार आहे ते सुद्धा भाविकांपर्यंत जाऊन द्या, कारण एखंड अखंड एक व्हिडिओ केला तर बऱ्याच भाविकांना मी काय सांगतो हे लक्षात येत नाही, कारण विषय वेगवेगळे आहेत. तर आज पहिला विषय असा की या पुला पुलावरून तुम्हाला समोर मंदिरापर्यंत जाता येतं. रायचूरला उतरल्यानंतर रायचूरला थोडी महागाई वगैरे आहे, परंतु लवकरच रायचूर ते अप्पनदिड्डी आणि त्याच्या अगोदर चंद्रबांधा नावाचं गाव आहे, त्या चंद्रबांधामध्ये माझे मित्र रवीजी राहतात. त्याच्या पुढं यापलदिड्डी नावाचं गाव आहे, तिथं यापलदिड्डीच्या जवळ जे चंद्रबांडा आहे त्या चंद्रबांडाच्या जवळ एक जागा आहे, त्या जाग्यावर लवकरच रवीजी श्रीपाद भवन सुरू करणार आहेत की त्यामुळे भाविक जवळजवळ एकाच वेळी शंभर भक्त राहतील. ती जागा मी पाहून आलो, निम्माच्या अधिक बांधकाम झालेलं आहे, म्हणजे भाविकांना भविष्यामध्ये एवढ्या सोयी होणार आहेत. त्याच्यानंतर पुढं यापलदिड्डी ना गाव आहे, तिथं दत्त लॉज आहे. त्या दत्त लॉज संदर्भात सुद्धा मी सुद्धा सांगाल. आणि त्या दत्त लॉजवरून आपण निघाल्यानंतर केवळ सात किलोमीटर अंतरावर ही मंदिराची मागची बाजू आहे, समोर वटवृक्ष आहे. सांगताना थोडं मागं पुढं होईल, परंतु सविस्तर व्हिडिओ जेव्हा मी प्रत्येक पॉईंटचे करल, प्रत्येक काही म्हण आपण म्हणतो स्थानाचे करल, त्यावेळी भाविकांच्या हे लक्षात येईल. तर श्रीपाद भवन म्हणजे रवीजी करून करणार, त्यांना मी करायचा आग्रह केला आहे, त्यांनाही आपल्या परीने आपण सहकार्य करू. ते दोन शब्द सांगतील, आलेल्या भाविकांना काही त्रास होऊ नये असं जवळजवळ ते गेले पंधरा वर्ष कार्य करतायत. माझी दोन हजार सातपासून त्यांची ओळख आहे. त्यांना आज म्हटलं मला वेळ द्या, आपण थोडं फिरू. आणि महाराष्ट्रामध्ये बऱ्याच लोकांना फक्त काही गोष्टी माहिती असतात, काही उडत उडत माहिती असतात. आता मी सविस्तर जेव्हा तीन चार व्हिडिओमध्ये सांगाल तेव्हा अनेकांना इथं येणंही सोपं होईल, कसं यायचं कसं जायचं. आणि विशेष म्हणजे श्रीपाद भवनमध्ये सुद्धा ते खाण्यापिण्याची व्यवस्था करणार आहे. वाटेमध्ये एक स्वामींचं मंदिर आहे यापलदिड्डीच्या अलीकडं, तिथंही राहण्याची म्हणजे निसर्ग सानिध्य आहे, त्याचाही मी व्हिडिओ करणार आहे. आणि पुढं यापलदिड्डी नावाचं गाव आहे, तिथंही राहणं आणि जेवण प्रसाद वगैरेची व्यवस्था, या सगळ्या व्यवस्था आता आपल्या भक्तांसाठी होणार आहेत. फक्त इथं भाविकांनी यावं आणि श्रीपाद भवनला आपल्या परीने मदत करावी सगळ्या प्रकारची. आणि जर तुमच्या काही अपेक्षा असतील तर रवीजींचा मी मोबाईल नंबर तुम्हाला कळू शकतो, त्यांनी दोन शब्द आपल्या भाविकांना सांगावे अशी मी त्यांना विनंती करतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैं इधर इधर कुरवपुर में हम लोग इधर बाजू में चंद्रबंडा बोल को आता है, उधर थोड़ा श्रीपाद भवन बोल को श्रीपाद भवन बांधने के लिए कोशिश कर रहे, श्रीपाद भवन बांधना बोल को कोशिश कर रहे. उसी कारण करना सभी लोगों का सहकार भी रहना चाहिए. सभी लोग सभी लोग आके गए तो खाने पीने का व्यवस्था भी करना बोल को इच्छा है. महाराज का इच्छा क्या है वो देखेंगे आगे. सतीश कुलकर्णी भी हमारा सर बोला है, महाराज का कृपे से आपका हो जाएगा. तो उसी कारण क्या होता है आगे का तुम्हारा भी हमारे ऊपर ये रहना चाहिए.
हे भगवान की कृपा रहेगी. तर त्यांनी आपल्याला सांगितलं का त्यांच्या भाषेमध्ये आणि आपल्या भाषेमध्ये थोडा फरक पडतो, परंतु त्यांची भावना आहे की भाविकांनी आमच्याकडे यावं, आम्ही सहकार्य करूच करू. आणि आपण सगळ्यांनी मिळून एका ठिकाणी जर श्रद्धा ठेवली तर इथं त्यांच्याकडे गाड्या भरपूर आहेत. इथले स्थानिक असल्यामुळं जे येऊन गेले त्यांना अनुभव चांगले आलेला आहे. आताही महिला जरी आल्या तरी ते सहकार्य करतील, पुरुष आले तरी सहकार्य करतील, काही सहली आल्या तरी ते सहकार्य करतील, कारण स्थानिक असल्यामुळं आपल्याला काही अडचण होणार नाही. हा पूल पाहून मला खूप आनंद झाला. आता श्रीपाद वल्लभांच्या दर्शनासाठी मी चाललेलो आहोत आणि या बाबतीत अधिक जे काही घडेल ते मी तुम्हाला व्हिडिओतून कळवल. माझे हे सात आठ व्हिडिओ जास्तीत जास्त भाविकांपर्यंत फॉरवर्ड करा, म्हणजे सगळ्यांना सोयीचं होईल. नमस्कार.
गुरुदेव.